काय करावं बाई, पैसे तर पाहिजे. वहिनीला फोन लावू का बरं? वहिनीलाच फोन लावते.
ताईचा फोन आला. हॅलो,
हॅलो वहिनी, तू आहे का ग घरी?
काय काम होतं?
काय करते? बरं बरं, मी आले हा खाली.
हा या ना मग खाली.
एक छोटंसं काम आहे ग माझं तुझ्याकडं वहिनी. सांगते की तुला आल्यास, फोनवर काय सांगू, आलेच मी खाली. माहिती आहे तू मला नाही म्हणणार नाही. बरं मी आले खाली. हा
बरं चालतंय, या मग. हो. कशाला फोन केला बाई ताईने?
बाई उशीर झालेला आहे, आले जाऊन पटकन. वहिनी ऐक बघली मम्मी नाही का ग?
हा आहे ना.
काय करते?
अं, डबे शिवते.
हा का
मम्मी आली आली.
वहिनी, काय करीता?
टोप्या शिवते, या ना हो ताई.
अयो किती काम करता बाई, सकाळपासून शिवल्या का काय?
हो
जेवलो का नाही वहिनी तुम्ही?
जेवले ना, जेवण केलं पण सकाळपासून टोप्या शिवते बाई, वैताग आला या टोप्या शिव शिव.
हा ना, लय पैसे मिळत असतील.
हम्म. काय भेटू नाही तर नाही भेटू, शिवाव तर लागतंय ना, काहीतरी पोटासाठी करायचं.
अण्णा बाई तुम्हाला दोष ठेवून काय फायदा आहे? माझा भाऊच कसलाय.
अं, बसा ना, किती वेळ उभा राहता? बबली खुर्ची आण का आत्याला?
राहू द्या राहू द्या, बरं आहे.
बसा ना खुर्ची बसा.
लय लेकरू काम करते बाई हे बी.
तर ती कशी खुर्ची घेऊन आली पोरगी.
तुम्ही लाडावून ठेवलंय काय आता, तिला काय नाव ठेवून फायदा आहे वहिनी?
हा एक सुद्धा काम सांगायला की नाही पोरगी.
ती बापावर गेली आहे, तुमच्यावर नाही आली बाई वहिनी.
हम्म बापावर हे काय तुमचं असं वळण आहे ना,
आमच्या वहिनी चांगले का बाई, आलं का आमच्यावरच?
मग
होय वहिनी,
असं वळण आहे बापावर म्हणले असंच होणार ना.
बरोबर आहे ते.
हम्म फोन केला होता सकाळी, काय काम होतं का?
हा काम होत होते. आता काय सांगावं बाई तुम्हाला, आता माझा भाऊ काम करत नाही, टोपे शिवलेल्या बघून बघून मला असं वाटलं तुम्हाला काम आता मी बोलू की नको बोलू की नको असं वाटायला लागलं.
काय काम बोला ना, काय असन, काही काम असेल तर बोला, माझ्या झालं शक्य तर करीन.
आता आमचंच नाणं खोटं, भाऊ चांगला असले की काय वाटत नाही. आता तुम्हाला तर किती त्रास द्यायचा आहे, मला वाईट वाटतंय जरा. मोठं काय काम नव्हतं वहिनी, मला एक पाचशे रुपये पाहिजे होते.
हं. देते ना मग, तुम्ही कुठं लय मागितलेत पाचशे रुपये.
हा द्या तुम्ही द्या. हा
हम्म, देते ना मग, बसा
मला खात्री आहे माझी वहिनी मला नाहीच म्हणणार नाही.
बसा मग देते. बबली तिथे डब्यात बरोबर आहेत का?
माझाच भाऊ आहे.
प्रथम बस.
आहेत का बघ ना.
जाऊ जावा तुम्ही बघा.
वीस रुपये येत. ऑनलाईन चालेल का? ऑनलाईन करते.
हा करा करा, चालतंय करा.
आले का?
हा थांबा, मेसेज आलाय. आले वहिनी, आले आले आले. लय गुणाची बाई वहिनी माझी, मला कधी नाही म्हणत नाही.
बस तुमचे आशीर्वाद लागले तरी बस झालं.
मग माझे आशीर्वाद आहेतच, पण लय वाईट वाटते वहिनी, तुम्ही एवढं टोप्या शिवता, कष्ट करता आणि माझा भाऊ तसं.
हम्म.
जाऊ द्या आता काय.
काय करावं आता, नशिबाच्या पुढं नसतं जाता येत.
हा ना, माझाच भाऊ नीट नाही, त्याला तुम्ही तर काय करा आता, मी तरी काय करावं. वहिनी येऊ का मी?
काय करता आता?
आले पैसे.
हा या मग, लागल्यावर सांगत जा.
हा येते. हा मग आता तुम्हाला नाही सांगणार तर कुणाला सांगू वहिनी? माझ्याशिवाय तर तुम्हाला कोण आहे, तुमच्याशिवाय मला कोण आहे बरं? तुम्हाला सांगणार की मी.
चालतंय, सांगत जा सांगत जा.
हा.
<laughs> No, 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 no. <laughs>